नमस्कार, मी सुहास गणपतराव कांबळे, राहणार दुधवास कंधार येथे रहिवासी असून माझी पत्नी सौ कुसुम उर्फ मेघा सुहास कांबळे हीच मी प्रभाग क्रमांक 8मध्ये अनुसूचित जाती महिला या जागेसाठी निवडणूक लढवण्यासाठी उभा केला आहे. याचा उद्देश एकच की उभा करण्याचं कारण काय? बरेच दिवस झाले मी पाहतो आमच्या गल्लीचा काही विकास झालेला नाही. बरेच नेते येतात, जातात, आश्वासन देतात, पण विकास काही करत नाही. 5 वर्षाच्या बाजून अजून तुम्हाला आम्हाला पैसे नवीन आश्वासन देऊन जातात. त्यामुळे माझ्या लक्षात आलं, मी खूप दिवसावर विचार करतो की आपण थांबवू थांबवू, पण ह्या पैशाच्या रणधुमाळीमध्ये आपण टिकणार नाही अशी माझी इच्छा आली. मग मी असं ठरवलं की आपण वंचित बहुजन महासंघाकडून इलेक्शन लढवावं. पण एक वर्षापासून प्रयत्न करत असताना अचानकमध्ये माझं नाव तर माझ्या पत्नीचं नाव पुढे होतंच, पण अचानक माझा भाऊ विलास कांबळे यांनी बौद्ध महासभेचं असताना त्यांनी माझा प्रचार करत सुद्धा काही दिवस प्रचार केला आणि अचानकच AB form मला न देता माझ्या पत्नीला न देता स्वतःच्या पत्नीला घेतला. ही काँग्रेसवाल्याची खेळी माझ्या लक्षात आली आणि शिवा नरंगे यांची खेळीसुद्धा माझ्या लक्षात आली. मी आज इथे येण्याचं कारण एकच आहे. आज जे सुजाता आंबेडकरने सांगितले आहे की काँग्रेस काय आहे, काँग्रेसला मतदान करायचं की नाही हे सांगितले आहे. माझ्या मनामध्ये आग होती की आपण इलेक्शन लढून जनतेचा काय ते विकास करावा, पण मला तिकीट न देऊन दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग मी ठरवलं की आपण स्वतः अपक्ष इलेक्शन लढवायचं. SC जागा असल्यामुळे माझी पत्नी सौ कुसुम उर्फ मेघा हीच मी अपक्ष म्हणून रिणांगणात उतरलेलं आहे. ते सर्व तुमच्या मायबाप जनते आणि माझ्या सर्व बंधू भगिनींच्या विश्वासावर.
नमस्कार, मेघा सुहास कांबळे, प्रभाग क्रमांक 8मधून मी अपक्ष उभी आहे. माझी निशाणी शिलाई मिशन आहे. मी वार्डातील ही सर्व समस्या सोडवण्यासाठी आपल्या प्रभागामध्ये उभी आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये पाणी
बंद करा एक मिनिट.
याची व्यवस्था करेल, लाईटची व्यवस्था करेल. मी एक गृहिणी आहे. मी तुमच्यासाठी सर्व सुविधा
निवडून आल्यावर
निवडून आल्यावर करून देण्याचा प्रयत्न करेल.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.